वटपौर्णिमा हा एक पारंपरिक सण असून महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे याकरिता मोठ्या आनंदाने व उत्साहाने हा सण साजरा करतात. या सणाचे औचित्य साधूनच ओबीसी सेलच्या महिला जिल्हाध्यक्षा सुषमा कावरे यांनी सर्व महिला पदाधिकाऱ्यांना वृक्षारोपण करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यांना काही कारणास्तव बाहेरगावी जावे लागल्याने त्या अकोला जिल्ह्यात वृक्षारोपण करू शकल्या नाही. परंतु समाजसेवेची ओढ असणाऱ्या सुषमा यांना स्वस्थ न बसता त्यांनी अमरावती जिल्ह्यातील Chandur Bazar या गावी तेथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला शहर अध्यक्षा सरिता बर्वे तसेच इतर महिलांना आमंत्रित करून वृक्षारोपण हा उपक्रम राबविला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या Chandur Bazar शहराध्यक्षा सारिका बर्वे, ढवळे विद्यालय येथील शिक्षिका शुभांगी चरपे, संगीता बुजाडे, स्वाती राऊत, जया टेकाडे, आशा राऊत, जयश्री चरपे, सरिता पाथरे इतर महिला उपस्थित होत्या. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.